आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, मका, टोमॅटो, केळी आणि डाळिंब बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात कापसाच्या भावावर दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव मंदीतच आहेत. इंटरकॉन्टिनेंटल एक्सचेंजवर म्हणजेच ICEवर कापसाचे वायदे 67 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान आहेत. तर अमेरिकेने आत्ता भारताच्या कापड आयातीवर 50% शुल्क लावलंय. यामुळे निर्यातीवर परिणाम होणार आहे. या सर्व घडामोडींचा कापूस दरावर दबाव आहे. सध्या देशात कापसाची विक्री 7,000 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान होतीये. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचा देशातील बाजारावर परिणाम होतोय, त्यामुळे कापसाचे भाव स्थिर राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याचे भाव देशातील बाजारात मागील काही महिन्यांपासून एकाच भावपातळीच्या दरम्यान स्थिर दिसत आहेत. मक्याला सध्या देशात इथेनॉल, पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगाकडून उठाव मिळतोय. मात्र इथेनॉलसाठी देशात आता 52 लाख टन तांदूळ सरकार देणार आहे. तसंच ऊसाचं उत्पादनही यंदा वाढण्याचा अंदाज असल्याने थेट ऊसाच्या रसापासून आणि मळीपासून इथेनॉल निर्मिती वाढणार आहे. याचा परिणाम मक्याच्या दरावर होतोय. मका 2100 ते 2300 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. मक्याच्या दरात पुढील काळात काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात टोमॅटोच्या बाजारात काहीसे चढ उतार सुरू आहेत. राज्यातील काही बाजारांमध्ये टोमॅटोच्या दरात क्विंटल मागे 100 ते 200 रुपयांचे चढ उतार मागील आठवडाभरात दिसून आल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. तर बाजारातील टोमॅटोची आवक काही बाजारांमध्ये किंचित वाढल्याने हा परिणाम दिसल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या राज्यातील बाजारात टोमॅटोला सरासरी 3000 ते 3500 रुपयांचा दर मिळतोय, तर कमाल दर 4000च्याही पुढे काही बाजारांमध्ये दिसून आला. टोमॅटोच्या भावातील ही स्थिती आणखी काही आठवडे दिसू शकते असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशात गेल्या 2 वर्षांपासून डाळिंबाचं उत्पादन कमी होत आहे. मागील काही महिन्यांपासून बाजारातील आवक कमी असल्याने डाळिंबाचे भाव तेजीत आहेत. बाजारात विक्रीसाठी येत असलेल्या डाळिंबाची गुणवत्ता कमी असल्याने राज्यात गुणवत्तापूर्ण डाळिंबाची टंचाई भासतीये. परिणामी या डाळिंबाचे दर तेजीत आहेत. सध्या डाळिंबाला बाजारात सरासरी 9,000 ते 12,000 रुपयांचा दर मिळतोय. बाजारातील डाळिंबाची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला राहील, त्यामुळे डाळिंबातील तेजी टिकून राहील असा अंदाज डाळिंब बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यात श्रावण महिन्यामुळे केळीला चांगला उठाव मिळतोय. त्यातच राज्यात दर्जेदार केळीचा पुरवठा कमी आहे, त्यामुळे दर टिकून आहेत. परंतु श्रावण महिन्यातील वाढलेली मागणी आणि कमी पुरवठा याचा अपेक्षेप्रमाणे दराला आधार मिळाला नाही असं शेतकरी सांगतायत. सध्या राज्यात केळीला सरासरी 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यान दर मिळतात, तर किरकोळ दर 40 ते 70 रुपये प्रति डझन आहेत. पुढील काळात श्रावण आणि गणपतीमुळे केळीला उठाव राहणार आहे, त्यामुळे केळीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.